नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज आपण एक विशेष माहिती घेणार आहोत. संसार म्हटलं की सर्वांना सुख दुःखही आलीच आणि आपण संसारी माणसं सुखाच्या मागे सतत धावत असतो. पण मंडळी, होते काय तर नेमकं विरुद्ध आपण दुःखाच्या खाईत अधिक लोटले जातो. सुखाची धाव घेतेवेळी आपण दुःखाच्या खाईत लोटतो. याला कारण काय माहिती आहे? कारण सुखाची व्याख्याच कोणाला समजलेली नाही. असो, पण हा संसाररूपी रथ हाकतेवेळी आपल्याला अनेक संकटांना सामोरं जावं लागतं, अनेक समस्या निर्माण होतात. कुणाला संतान नसतं, तर ज्यांना संतान असतं ते अयोग्य मार्गाकडे गेलेले असतात, त्या चिंतेमध्ये असतात. तर कोणाला विद्यार्जन नसतं, तर कोण विद्यार्जन केलेला विद्यार्थ्याला नोकरी किंवा व्यवसाय मिळत नाही. व्यावसायिक असेल तर व्यवसायामध्ये अनंत अडचणीला त्याला सामोरं जावं लागतं आणि त्याची घोर निराशा होते. शेतकरी असतो, शेती पिकवता पिकवता नैसर्गिक आपत्तीमुळे तो सुद्धा घोर निराशेकडे वळतो. नोकरी व्यवसाय करणाऱ्या माणसाची हीच गत आहे. धावपळ करता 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 तो एवढा थकतो की त्याला अनेक संकटाला सामोरं जावं लागतं आणि त्यानंतर मात्र तो नकारात्मक पूर्णपणे जातो आणि नकारात्मक झाल्यामुळे त्याला काय करावं हे नेमकं सुचत नाही. मग अशावेळी चुकलेल्यांच्या दाही दिशा म्हटल्याप्रमाणे कोण गंडे, दोरे, देव, अंगात येणारे साधू महाराज अनेक गोष्टींकडे धाव घेतो, पण सगळीकडेच त्याला तो देव भेटेल असं ह्या कलियुगात सांगता येत नाही आणि परत तो एकदा घोर निराशेकडे वळतो. मग त्याची व्याख्या होते, अरे मी हे केलं, मी ते केलं, मी अमुक केलं, मी तमुक केलं, पण मी ह्या संकटातून बाहेर पडलेलो नाही. अनेक व्रतवैकल्य करतो, अनेक प्रकारची पुस्तकं वाचतो, ग्रंथ वाचतो, पण कुठे ना कुठेतरी त्याची उणीव असल्यामुळे हे सगळं तिथेच थांबते. मग याला नक्की मार्गावर आणण्यासाठी एक तर तुम्हाला सद्गुरू लागतात, सद्गुरू तुम्हाला चांगलं मार्ग देऊ शकतात. आणि दुसरं म्हणजे साध्या सोप्या भाषेत सांगायचं असेल तर या सगळ्या गोष्टींवर एकच विलाज आहे, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आज अनेक भक्त उपासनेमध्ये आहेत. वेडी वाकडी जशी जमेल तशी सेवा करत असतात, पण तिथे सुद्धा काही भक्त मंडळी नाराज असतात. याला कारणही तशीच आहेत. पण यासाठी सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक नामी उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ सारामृत.
आता त्याचं पारायण करायचं. पारायण अनेक प्रकारचे असतात. खूप ठिकाणची पारायणं तुम्ही ऐकली असतील. प्रत्येक पारायणाचे नियम वेगवेगळे असतात. गुरुचरित्राचं पारायण करणारे अनेक भक्त मंडळी आहेत, पण गुरुचरित्राच्या पारायणामध्ये अनेक नियम फार कठीण आहेत. सर्वांनाच ते शक्य होत नाही. म्हणूनच तर स्वामी समर्थांचं जे पारायण आहे ते सर्वसामान्य माणसाला सहज जमेल आणि सहज तो आपल्या घरी करू शकेल असं पारायणाचा नामी उपाय या ठिकाणी सुचविण्यात आलेला आहे. आता पारायण म्हणजे नेमकं काय ते तुम्हाला सांगतो. तर श्री स्वामी समर्थ सारामृत हे चरित्र सारामृत आहे आणि हे सारामृत विष्णू बळवंत थोरात यांनी लिहिलेलं आहे. सर्वात म्हणजे जसं आपण सत्यनारायणाची पोथी वाचतो त्या प्रकारेच या सारामृतामध्ये श्री स्वामी समर्थांचा कथेचा गुंफण केलेली आहे. बऱ्याचशा कथा स्वामींच्या आहेत, पण ठराविक कथेचे गुंफण करून संक्षिप्त रूपामध्ये यामध्ये माहिती दिलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिशय साधी सोपी मराठी भाषा आहे. अतिशय कठीण शब्द असे कुठलेही नाही आहेत. मग आता पारायण म्हणजे काय, तर या पोथीमध्ये एकूण 21 अध्याय आहेत. 21 अध्यायाची मिळून ही पोथी बनलेली आहे. आता पारायण म्हणजे आज तुम्हाला मी समजून देणार आहे की हे पारायण करतेवेळी तुम्हाला 21 अध्याय वाचायचे आहेत. आता 21 अध्याय वाचण्यासाठी जर तुम्ही एक दिवसाचा संकल्प केलात तर एक दिवसामध्ये तुम्हाला 1 ते 21 अध्याय एकदम वाचायचे आहेत. त्याला एक दिवसीय पारायण म्हणतात. काही लोकांना तेवढा वेळ जर नसेल तर हीच पोथी आपण 3 दिवसामध्ये पण करू शकतो. म्हणजे प्रत्येक दिवसाला 7-7 अध्याय वाचायचे, 7 एके 7, 7 दुने 14 आणि 7 त्रिक 21 अशा प्रकारे 3 दिवसामध्ये तुमचं पारायण पूर्ण होऊ शकतं. त्याही पलीकडे जाऊन जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर मात्र निश्चितच तुमचे दिवस वाढतील. हेच पारायण तुम्ही 21 दिवस सुद्धा करू शकता. म्हणजेच कसं, तर प्रत्येक दिवसाला फक्त एकच अध्याय, म्हणजे तुम्हाला साधारणपणे 1 ते 2 मिनिटं याला लागतील, पण 21 दिवसांनी तुमचं हे पारायण पूर्ण होणार. त्यामुळे तुम्ही ठरवायचं आहे तुमच्या वेळेचं नियोजन. तुम्ही एक दिवसाचं करू शकता, 3 दिवसाचं करू शकता किंवा 7 दिवसाचं करू शकता किंवा 21 दिवसांचं सुद्धा करू शकता.
आता पारायणाचा नियम काय आहे, तर इतर गुरुचरित्र किंवा इतर पारायणप्रमाणे इथे तुम्हाला जाचक अटी नाही आहे, पण जे सांगतो ते मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला ही पोथी वाचतेवेळी तुमच्या घरामधील जी जागा तुम्हाला निवडायची आहे ती तुम्हाला शांत बसायला मिळेल अशी निवडायची आहे. मग ते तुमचं देवघर असो किंवा तुमच्या घरातील बेडरूम असो किंवा तुमच्या घरातला किचन असो किंवा तुमच्या घरातला हॉल असो, तुम्ही कुठेही बसून ही पोथी वाचू शकता. आता ही पोथी वाचतेवेळी प्रथमतः तुम्हाला काय करावं लागेल, तर तुम्हाला आंघोळ किंवा तोंड धुवून शुचिर्भूत व्हावं लागेल, जेणेकरून तुम्हाला स्वतःला त्याचा आनंद वाटला पाहिजे. म्हणून तुम्हाला कमीत कमी चूळ किंवा चेहरा तरी धुतलेला असावा. हे झाल्यानंतर तुम्हाला पोथी वाचायला बसायच्या वेळी तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे. आसन म्हणजे काय, तर ते चटई चालेल, चादर चालेल किंवा तुमच्या घरात पाट असेल तर पाटसुद्धा चालू शकेल. फक्त जमिनीवर बसून पोथी वाचन मात्र करू नये, हे कटाक्षाने पाळावे. तिसरी गोष्ट मला महिलांसाठी विशेषतः सांगायची आहे की हे पारायण पूर्ण करतेवेळी जर का तुम्हाला मासिक धर्म आला तर मात्र हे पारायण तिथेच तुम्हाला थांबवावं लागेल. समजा तुमचं 7 दिवसाचं पारायण आहे, तुमचं 21 दिवसांचं पारायण आहे आणि त्यामध्ये जर तुम्हाला मासिक धर्म आला तर मात्र ते वाचन तिथेच थांबवायचं आहे. ज्या ठिकाणी अध्याय तुमचा थांबला आहे तिथेच तुम्हाला थांबायचं आहे. आणि तुमची आंघोळ होऊन तुमचा ज्यावेळी 7वा दिवस लागतो त्यानंतर परत हे तुमचं पारायण पुढे चालू करू शकता. समजा 7व्या पोथीला तुमचं पारायण थांबलं तर पुढची तुमची आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर तुम्ही 8व्या अध्यायाप्रमाणे चालू करायचं आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय, तर तुम्हाला सुरुवातीपासून पोथी वाचण्याची आवश्यकता नाही. दुसरी गोष्ट मला सांगायची आहे, पारायण करत्या माणसाला जर का सुवेर किंवा सुतीक आलं असेल तर इथे मात्र नियम वेगळा आहे. जर समजा तुम्ही पारायण करत असाल, समजा तुमचे 5 अध्याय वाचून झालेले आहेत आणि तुमच्या कुटुंबामध्ये तुम्हाला सुवेर किंवा सुतीक झालं असेल तर 5व्या अध्यायालाच तुम्हाला थांबावं लागेल. आणि ज्यानंतर तुम्ही 11 दिवसानंतर ज्यावेळी तुम्ही पाणी घ्याल सुवेर किंवा सुतिकाचं, त्यावेळी मात्र तुम्हाला जसं मी मगाशी महिला वर्गांना सांगितलं तसं पारायण इथे चालणार नाही. ते तुम्ही पहिले 5 अध्याय वाचलेले तिथेच सोडले जातात आणि परत पहिल्या अध्यायापासून पोथी वाचन करावं लागतं. आता हे एवढंच सांगितल्याच्यानंतर तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल की जेवढा तुम्ही कालावधी अधिक घ्याल तेवढ्या कालावधीमध्ये तुम्हाला हा नियम पाळणे फार कठीण होऊ शकतं. म्हणजे जर वेळ वाचवायचं असेल आणि तुम्ही 21 दिवस किंवा 15 दिवस निवडले तर तेवढ्या कालावधीमध्ये काही घडू शकतं. म्हणून शक्यतो पोथी किंवा पारायण 7 दिवसामध्ये होईल का याच्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. मग 7 त्रिक 21, दिवसाला 3 अध्याय वाचायला हरकतच नाही. आणि त्याही पलीकडे जाऊन मी सांगतो की जर एखादा दिवस तुम्हाला सुट्टीचा मिळत असेल तर तुम्ही 21 अध्याय एकाच दिवशी वाचू शकता. म्हणजेच त्याला एक दिवसीय पारायण म्हणतात. कारण का ते आता तुम्हाला पुढे सांगतो. जसं तुम्हाला महिला वर्गाचं सुवेरसुतिकाचं सांगितलं तशी अजून तुम्हाला 2 बंधनं आहेत. तुमचं पारायण पूर्ण होईपर्यंत तुम्हाला मांसाहार वर्ज्य आहे, तुम्हाला मांसाहार करता येत नाही. घरातल्या लोकांनी जर मांसाहार केला तर चालू शकतो, पण पारायणकर्त्याला मांसाहार करता येत नाही. घरातल्या महिलेने घरातल्यांसाठी तो मांसाहार शिजवून दिला तरी चालेल, पण तिला तो स्वतः भक्षण करता येणार नाही. म्हणजेच काय, जर समजा 7 दिवसाचं तिचं पारायण असेल तर 7 दिवस तिला ते पाळावं लागेल. 21 दिवसाचं असेल तर 21 दिवस पाळावं लागेल. म्हणूनच जर 3 दिवसाचं केलं, 7 त्रिक 21, दिवसाला 7 अध्याय, तर 3 दिवस आपण सहज शाकाहारी राहू शकतो, बरोबर. तसंच अजून एक सांगायचं आहे, ती महत्त्वाची गोष्ट की पारायण कालामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्य व्रत पाळावं लागतं. म्हणजेच तुमच्या लक्षात आलं असेल की फक्त या 3 गोष्टी, मासिक धर्म, सुवेर सुतिक, मांसाहार, या 3 गोष्टींचा जर विचार केला तर आपल्याला एक दिवसीय पारायण किंवा 3 दिवसाचं पारायण हे खूप चांगलं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पारायण नेमकं कोणत्या दिवशी चालू करायचं हे काही सांगितलेलं नाही. पारायण तुमच्या सवडीप्रमाणे कोणत्याही दिवशी आणि कोणत्याही वेळी करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये पारायण करू नये, कारण 12 ते 12:30 ही श्री दत्तात्रय गुरूंचा भ्रमणेचा काळ असतो. त्यामुळे 12 ते 12:30 ही वेळ टाळून तुम्ही दिवसभरात कधीही पारायण करू शकता. दुसरी गोष्ट, पारायणाला सुवासिक अगरबत्तीच पाहिजे, चांगली भरजरीच वस्त्र पाहिजेत किंवा इतर काही ज्या गोष्टी सांगितल्या जातात तशी पारायणाला काही आवश्यकता नाही. लागते ते तुमचं शुद्ध मन आणि तुमची श्रद्धा. आता मी काय म्हणालो की ज्यावेळी 21 अध्याय तुमचे वाचून पूर्ण होतात त्यावेळी तुमचं एक पारायण पूर्ण झालं असं म्हटलं जातं. मग आता तुम्हाला किती पारायणं करायची आहेत, 1 करायची आहेत, 8 करायची आहेत, 10 करायची आहेत, 101 करायची आहेत, हा तुमचा प्रश्न आहे आणि तुमच्या सवडीनुसार ती करू शकता. पण ही पारायण केल्यानंतर मगाशी ज्या मी समस्या सांगितल्या त्या समस्येवर हा एकमेव पर्याय आहे.
ज्याला संतती नाही त्याला संतती मिळते, कोर्ट कचेरी असेल तर तो बाहेर पडतो, आर्थिक बाब सुटते. कोणतेही संकट असो, या संकटातून तुम्ही निश्चितपणे बाहेर पडू शकता. फक्त तुम्हाला खर्च करायचा आहे तो तुमचा अमूल्य वेळ, आणि यासाठी तुम्हाला श्रद्धा ठेवायची आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला पारायण करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी तुम्हाला तुमच्या घरात पारायण करायचं असेल त्या पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करावा लागतो. नंतर मात्र दुसऱ्या दिवशी तुम्ही वाचणार किंवा तिसऱ्या दिवशी वाचणार, त्यावेळी संकल्प करायची गरज नाही. संकल्प म्हणजे काय? एका तामणामध्ये किंवा एका ताटामध्ये एक सुपारीनी पान म्हणजे पानाचा विडा ठेवायचा आहे, तो गणपतीचा आहे. त्याच्यावर तुम्हाला गणपतीचं पूजन करायचं आहे. जसं तुम्हाला जमेल तशा पद्धतीचं गणपतीचं पूजन करायचं आहे आणि त्या विघ्नहर्त्या गणपतीला तुम्ही प्रार्थना करायची आहे की मी आजपासून पारायणाला प्रारंभ करत आहे आणि या पारायणामध्ये कोणत्याही प्रकारची संकट विघ्न येऊ दे नको आणि हे पारायण माझं पूर्णत्वास जाऊन दे, असं त्या गणपतीची प्रार्थना करायची आहे. गणपतीची प्रार्थना झाली की मग तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या हातामध्ये तुम्हाला तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक पळी पाणी घ्यायचं आहे आणि तुम्ही कोणत्या कारणासाठी पारायण करता त्याचा संकल्प करायचा आहे. बघा, हे पारायण केवळ याच्यासाठीच आहे. तुम्ही संकटात असाल, कोणताही उद्देश तुम्हाला साध्य करायचा असेल किंवा तुमची जी समस्या असेल ती समस्या स्वामी समर्थ महाराजांना कथित करायची आहे. हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी बाहेर तामणात सोडायचं आहे, नंतर ते तुळशीत घालायचं आहे. तो पहिल्या दिवशीच संकल्प करायचा आहे आणि संकल्प करतेवेळी मात्र महाराजांना तुम्हाला सांगावं लागेल, मी पहिल्यांदा एक पारायण करणार आहे, मी 3 पारायण करणार आहे, 5 पारायण करणार असं. पण आज इथे इतिहास सांगतो की ज्यांची 108 पारायणं पूर्ण झालेली आहेत त्यांना अशक्य गोष्टसुद्धा शक्य झालेली आहे. त्यामुळे आपली पारायणं किती करावी, किती दिवसामध्ये करावी हा सर्वस्व तुमचा अधिकार आहे. दुसरी गोष्ट, गणेश पूजन झाल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे, तुमच्या आईवडिलांचं स्मरण करायचं आहे, तुमची जी आराध्य देवता आहे त्यांचं स्मरण करायचं आहे आणि नंतर स्वामी समर्थांना हात जोडून सांगायचं आहे, स्वामी समर्थ महाराज, मी तुमच्या पारायणाला सुरुवात करत आहे, याच्यामध्ये कोणतीही संकट विघ्न न येता माझं पारायण तुम्हीच सिद्ध करून द्यायचं आहे. कारण मित्र हो, एक लक्षात घ्या, बऱ्याच लोकांना पारायण करतेवेळी अडथळे आलेले आहेत, ते त्याचे जे प्रारब्ध आहेत ते घालवण्यासाठी असे अडथळे निर्माण होतात. परंतु तुम्ही काळजी करू नका, हे पारायण तुम्ही निश्चितपणे करा आणि हे पारायण झाल्यानंतर तुम्हाला जसे अनुभव येतील तसे अनुभव तुम्ही आम्हाला निश्चित कमेंट्समध्ये कळवा.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ आपल्याला उदंड निरोगी आयुष्य देवो, आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण हो आणि हे पारायण तुमच्याकडने चांगल्या प्रकारे घडो अशी श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करतो. आणि पुढील एपिसोडमध्ये प्रत्यक्ष पारायण कसं उच्चारण केलं जातं याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.